शाळेच्या मुख्याध्यापकानेच केला सहा वर्षीय मुलीवर अतिप्रसंग. दिग्रस शहरात गुरु व शिष्याचा पावन नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दिग्रस शहरातील मराठी प्राथमिक शाळा क्रमांक सहा येथील त्या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापकाने एका सहा वर्षीय मुलीवर अतिप्रसंग केल्याची घटना घडली आहे. यात प्राप्त माहितीनुसार दिग्रस शहरातील एका शाळेतील सहा वर्षीय लहान मुलीवर त्याच शाळेतील मुख्याध्यापक विशाल विजयकुमार कुलकर्णी याने अतिप्रसंग केला आहे. सदर लहान मुलगी ही सव्वीस जानेवारी रोजी भारत मातेचे वेश परिधान करून शाळेत गेली होती, परंतु शाळेतून घरी आल्यानंतर मुलगी अतिशय घाबरलेल्या अवस्थेत होती. तसेच त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा मुलगी शाळेत जाण्यास तयार नसताना तिच्या आईने तिला शाळेत पाठविले. त्यानंतर मुलगी दुपारी एक वाजता घरी आल्यानंतर अधिकच घाबरलेल्या अवस्थेत असल्याने तिच्या आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपी मुख्याध्यापक याने सदर लहान मुलीवर केलेला अतिप्रसंग तिने तिच्या आईला बोलून दाखविला. यानंतर घडलेला सर्व प्रकार तिच्या आईने तिच्या वडिलांना सांगितला व त्यानंतर संबंधित मुख्याध्यापक विरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे रीतसर तक्रार देण्यात आली. त्या तक्रारीवरून मुख्याध्यापक विरोधात विविध कलम अनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच दिग्रस पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.